नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर आपण पाहत आहेत आमची आंब्याची बाग आहे ही केशर आंबा. हे पूर्णपणे आता केशर आंबा आमचा तयार झालेला आहे. तर याला आणखी मोहर फुटणं बाकी आहे. हे ज्यावेळेस ह्याच्यावरती पांढरे पांढरे डाग तयार होतात त्यावेळेस याला मोहर फुटला जातो. आता सध्या पाणी द्यायला चालू आहे. हे जसं आपण पाणी देईल त्या पद्धतीनं हे आंब्याचा आकार फुगतो. हे बघा, आंब्याचा आकार मोठा होतो. हे सध्या दंडामध्ये पाणी आहे, पाणी द्यायला चालू आहे. आम्ही ठिबक वगैरे काय करत नाही, तर असं दंडाने पाणी देतो याला. यावर्षीचं हे आमची दुसरं पीक आहे. दुसरं पीक म्हणजे गेल्या वर्षी कमी लागलं होतं, यावर्षी जरा एक पंचवीस टक्के आहे. पुढच्या वर्षी पन्नास आणि त्या पुढच्या वर्षी पन्नास, असं हे शंभर टक्के झाडाला फळं लागतील अशी अपेक्षा आहे. कारण वातावरणाचा पण बराच परिणाम ह्याच्यावरती होत असतो.
तर आज मी या बागेचे मालक आमचे मित्र नानासाहेब शेंदारकर यांची एक छोटीशी मुलाखत मी तुम्हाला ऐकवतोय. त्यांच्या कष्टातून, त्यांच्या प्रयत्नातून ही जी बाग फुललेली आहे, आता हे आंबे तुम्हाला दिसत आहेत, तर आपण अ, त्यांच्याशीच कॉन्टॅक्ट करूया. नमस्कार.
नमस्कार.
बरं, आता ही जी सुंदर सुंदर बाग आणि आंब्यानं लकडलेली बाग दिसते, तर अ, हे किती महिन्यापासून तुम्ही याची म मशागत करताय, मेहनत करताय या बागेची?
होय, महिन्यापासून नाही सर, आपण लॉकडाऊनमध्ये बाग लावलेली आहे.
बरं.
म्हणजे एकोणीस वीसला बाग लावलेली आहे.
अच्छा.
तर आता लॉकडाऊनमध्ये आपण काय करायचं, आता सगळं तरी सगळं मार्केट सगळं बंद आहे. माझं स्वतःचं एक दुकान आहे, दुकान वगैरे सगळं बंद आहे.
हां हां.
तर त्यावेळेस एकच होतं चालू की मेडिकल आणि शेती चालू होती.
बरं.
तर त्यावेळेस आम्ही डोक्यामध्ये हिशेब केला की आपल्याला नोकरी तर नाही.
अच्छा.
मग आता नोकरी नाही म्हणल्यानंतर उद्या भविष्य निर् उद्या कसं करायचं, आपलं लेकरं बाळ आहे ते, उद्या आपण समजा म्हातारं झालो, एखादा नोकरदार रिटायर झाला तर त्याला त्याच्यात त्याला पेन्शन मिळू शकते किंवा त्याला काहीतरी पुंजी थोडीफार मिळते, पण शेतकऱ्याला काय मिळणार?
हां हां. बरोबर. बरोबर.
तर आम्ही काय केलं की त्यानंतर आमच्या डोक्यामध्ये एक विचार आला की आपण केशर आंब्याची बाग लावू.
हां हां.
तर त्यावेळेस मी दोनशे झाडं आणून लावली होती, त्यापैकी एक पन्नास झाडं गेली असतील.
अच्छा. हां. हां हां हां.
पुढच्या वर्षी आणखी दोनशे लावली. तर ह्याला टोटल आज पाच वर्ष पूर्ण झालेत. तर पाच वर्षामध्ये गेल्या वर्षी काही पीक लागलं होतं तर ते एक दहा पंधरा टक्के असतं पहिलं पीक.
बरं.
तर ते पहिलं पीक काही आम्ही विकलं नाही किंवा दिलं नाही कोणाला, ते घरी वाटून टाकलं, पाहुण्या रावळ्याला खायला दिलं.
हां हां. हां हां.
त्याच्यानंतर आता हे पाचवं वर्ष आहे पूर्ण आपलं. तर पाचव्या वर्षी आमच्या म्हणजे जसा पाहिजे तसा माल आलेला नाही, कारण आता सध्याचं वातावरण असं आहे की जिकडं तिकडं ह्याला तौर तर भरपूर लागला होता, परंतु ते काही कारणानं गळतो तौर.
अच्छा. हं, हं, हं. हं, हं. हां, थोडा वातावरणाचा परिणाम होत असेल, हवेचा, पावसाचा.
वातावरणाचा फरक. आंब्याला जेवढी थंडी असेल तेवढा मोहर निघतो.
हां. हां.
आणि मोहर समजा निघाला साधारणतः एक हजार फुलं आहेत, तर एक हजार फुलामागं दहा फळं फक्त येतात.
हं, हं, हं.
हं, हं, हं.
किंवा दहासुद्धा येत नाहीत. एक हजार फुलामागं एक फक्त फळ येतं. तर या पद्धतीचं हे पूर्ण गच्च भरलेलं होतं.
हं, हं, हं.
हे बघू शकता तुम्ही, सगळे तवरातच आहे सगळे. या प्रत्येक फांदीला असा तवर गच्च भरला होता, अशी लाखो फुलं असतील, तर त्यातून फक्त ही एक आंबा उपजलेला आहे.
हां, हां, हां. हां, हां. हं, हं.
तर या पद्धतीनं हे आम्ही केलेलं आहे.
हं, हं.
नंतर ह्याला जास्तीत जास्त आम्ही सेंद्रिय खताचा वापर केलेला आहे.
हं, हं.
आणि दुसरी गोष्ट, फवार जी फवारणी असते ते टाळण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं. हं, हं.
आता काय गोष्टीला नाविलाज पडतो, ते तुडतुडे असतात, बुरशी रोग असतो याच्यावरती किंवा खोडकिडे असतात, तर त्याला थोडंफार औषध हे करावंच लागतं.
हं. बर, आता हे तुम्ही लॉकडाऊनपासून तुम्हाला ही कल्पना सुचली आणि तुम्ही आपल्या शेतामध्ये ही आंब्याची बाग फुलवली. अ, चार ते पाच वर्षामध्ये तुम्हाला हे अ, साध्य झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, मला असं वाटतं की यांचा जो प्रयत्न आहे आणि ते आज तुम्हाला या ठिकाणी फळाला आलेला दिसतोय. हे बघा आंब्याचा रूपानं.
आणि
तर अ, मला सांगा, तुम्ही आता ह्याच्यामध्ये सेंद्रिय खताचा वापर केला आहे?
हो, आपल्याकडे दोन गाय म्हशी आहेत.
हां.
तर त्या म्हशीचं जे शेण निघतं आम्ही तर ते शेणखत शेणखतापासूनच खत तयार करतो आणि तोच खत जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करतो, वापरण्याचा प्रयत्न करतो.
हं. हां. वापरताय. हां.
तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल, हे आंतरपीक घेतलेलं आहे आम्ही असं गहू.
बरं. हां, हां, हां.
गहू पण आपल्याला ह्याच्यामध्ये एक पंधरा कट्टे म्हणजे साधारणतः पंधरा पोती गहू झालेला आहे. म्हणजे गव्हाचं एक उत्पादन झालेलं आहे, त्याच्या अगोदर सोयाबीनचं एक उत्पादन घेतलेलं आहे आपण.
हां, हां. बरं.
परंतु गव्हाचं उत्पादन घेताना आता पुढच्या वर्षी आम्हाला गव्हाचं उत्पादन घेणार घेता येणार नाही, कारण गहू कधी येतो ज्यावेळेस ह्याला तौर लागलेला असतो, तर त्यावेळेसच काय होतं की नेमकं ह्याला आपल्याला गव्हाला पाणी द्यावं लागतं.
अच्छा. हं, हं.
आणि पाणी गव्हाला दिल्यामुळं तौर काय होतो ते गळतो सगळा, आणि मग त्याला त्याला नवती फुटाळा चालू होते.
बरोबर आहे. गळतो. हां. बरं.
नवती फुटली की तौर गळतो. तर तौर न गळण्यासाठी साधारणतः डिसेंबरपासून डिसेंबर जानेवारी दोन महिने तरी कंपल्सरी आंब्याच्या बागेला पाणी द्यायचं नाही हे नाहीच.
हं, हं. हं, हं. तोर लागल्यानंतर.
हां, तौर लागल्यानंतर ज्यावेळेस एक गोटीचा आकार धरला जातो ह्या आंब्यानं फळांना, त्यावेळेस तुम्ही पाणी ह्याला सोडू शकता.
हं, हं. बरं. तर अ, शेतकरी बांधवांनो, तर अ, ह्यांचा प्रयत्न तुम्ही बघताय की दोन्ही आंब्याच्या लाईनमध्ये जे आंतरपीक ते तुम्ही घेऊ.